नमस्कार मंडळी. मंडळी आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीस या महिन्यातल्या शुभ मुहूर्ताची. परंतु मंडळी त्याआधी ही सूचना मात्र अवश्य लक्षात ठेवा, जी सूचना आपण प्रत्येक व्हिडिओच्या पहिल्याच भागामध्ये देतो. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि आपली हुशारी, मार्गदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याशिवाय कामातील यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवून हा मुहूर्ताचा व्हिडिओ काळजीपूर्वक लक्षपूर्वक पाहायचा आहे. मग या सर्व मुहूर्त का बरं पाहायचे? तर मंडळी मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी ते येईलच कसं मंडळी? बिलकुल येणार नाही. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे. पण हा सगळा सारासार विचार करताय का आपण मुहूर्त पाहताना, तो मात्र विचार अवश्य लक्षात ठेवा आणि तो मुहूर्ताचा व्हिडिओ पहा. मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी वास्तू, मंत्र, साधना, उपासना, ज्योतिष, अध्यात्म अशा विविध गूढ विषयातली माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे जे नवनवीन व्हिडिओ प्रकाशित होतात, अपलोड होतात, त्या सगळ्यांची माहिती आपल्याला नोटिफिकेशनद्वारे मिळते आणि आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूया, ते म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त, जसे की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ आणि डोहाळं जेवण. तसेच या महिन्यातील पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे सुद्धा मुहूर्त आपण माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. सर्वप्रथम माहिती करून घेऊया ते म्हणजे या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यातले साखरपुड्याचे मुहूर्त कुठले आहेत. तर सप्टेंबर महिन्यामध्ये साखरपुड्याचे मुहूर्त आहेत एक, तीन, सहा, सात, आठ, सोळा, सतरा, वीस, एकवीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस, बऱ्याच तारखा आहेत. तर या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाचा मुहूर्त असणार आहे तो म्हणजे फक्त पाच मुहूर्त आहेत, तीन, सतरा, वीस, एकवीस आणि सव्वीस या सप्टेंबर महिन्याच्या तारखांना. बारशाचे मुहूर्त असणार आहेत एक, तीन, सहा, सात, दहा, अकरा, सतरा, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, बऱ्याच तारखा आहेत बारसं करण्यासाठी. जावळ काढायचं असेल बाळाचं तर जावळ काढण्याचे मुहूर्त सप्टेंबर महिन्यामध्ये असणार आहेत तीन, चार, सात, आठ, दहा, अकरा, सतरा, सत्तावीस या सप्टेंबर महिन्यातल्या तारखांना. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे फक्त गणेश पूजन करून, त्यासाठी मुहूर्त असणार आहे दोन, सहा, सात, दहा, अकरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस, सत्तावीस बरेच मुहूर्त आहेत. तर या सप्टेंबर महिन्यातल्या मुहूर्तावर आपण गृहप्रवेश करू शकता. अगदी गणेश पूजन करून ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी. आपण स्वतःसुद्धा गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. काही कारणाने जर गुरुजी ब्राह्मण उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून छानपैकी गृहप्रवेश करू शकता. गणेश पूजन करण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे. ज्यांना या सप्टेंबर दोन हजार तेवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांत करायची, हो वास्तुशांत हा मोठा कार्यक्रम असतो जो आपण स्वतः करत नाही, तर तिथे योग्य त्या गुरुजींचं आपण सहकार्य घेतो आणि ह्या वास्तुशांतीसाठी शुभ दिवस असणार आहे दोन, सहा, सात, अकरा या चार तिथी ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये असणार आहे. हा निज श्रावण महिना आहे, म्हणजे श्रावण महिन्यातली वास्तुशांत ही विशेष शुभ मानली जाते. तसेच भूमिपूजन आणि पायाभरणी करण्याचे शुभ मुहूर्त असणारे सप्टेंबर महिन्यामध्ये दोनच, ते म्हणजे एक सप्टेंबर आणि चार सप्टेंबर या तारखांना. तर मंडळी ही होती सप्टेंबर दोन हजार तेवीस या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी या महिन्यामध्ये आपण प्रत्येक राशींचे, म्हणजे गेल्या महिन्यातच आपण केलेले आहेत, प्रत्येक राशींचे गुणधर्म, त्यांचं करिअर या विषयाचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते सगळे व्हिडिओ पहा. बारा राशींचे वेगळे स्वतंत्र बारा व्हिडिओ केलेले आहेत. तसेच मंडळी आपल्याला वाहन खरेदी, मौल्यवान गोष्टींची खरेदी करायची असेल तर आपण ती कुठल्या दिवसावरती करायची त्याचे मुहूर्त जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या राशीचं जे मासिक राशी भविष्य आपण दर महिन्याला प्रकाशित करतो ना, त्यामध्ये ही माहिती दिलेली असते शुभ दिवसांची. त्या दिवशी आपण अवश्य अशा मौल्यवान गोष्टींची खरेदी करू शकता. त्यासाठी तो व्हिडिओ मात्र अवश्य पाहायला विसरू नका. म्हणजे याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काहीही माहिती हवी असेल ना तर आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जे आपले गुरुजी असतात, ब्राह्मण असतात, त्यांना आपण माहिती विचारू शकता ज्यांच्याकडे पंचांग आहे. म्हणजे या मुहूर्तामध्ये ना आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार पाहूनच काढले जातात. त्यासाठी ह्या अशा प्रकारच्या ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करायचा नसतो. तर ज्यांना अशा प्रकारे आपल्या विवाहाच्या मुहूर्त पत्रिकेच्या आणि राशीच्या अभ्यासावरून काढायचा असेल त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष संपर्क साधायचा किंवा व्हॉट्सअपवरून आम्हाला लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे असा एक व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपली माहिती या मुहूर्तांची काढून घ्या. अर्थातच हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे, त्यामुळे त्याला किती शुल्क आकारलं जातं आहे वगैरेची माहिती आपल्याला पाठवली जाईल. मंडळी आपल्याला आपल्या वास्तूचे आणि कुंडलीचे सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचे असेल तरीसुद्धा आपण आमच्या कार्यालयामध्ये एक व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं जातं ज्योतिष विषयामध्ये, वास्तू विषयामध्ये, करिअर निवडण्यासाठी, या सगळ्यांची माहिती आम्ही पाठवू. आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. आणि कधी फोन जर करत असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत आपण कार्यालयात फोन करू शकता.
मंडळी, आपल्या कार्यालयाच्या तर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर शुभयोगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सरस्वती यंत्र आणि गणेश यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी लक्ष्मी कुबेर यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी विविध यंत्र ही नेहमीच आमच्याकडे उपलब्ध असतात. याची माहिती घ्यायची असेल तर व्हाट्सअप करा, माहिती घ्या. स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी जर आपल्याला मागवायचं असेल तर आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three यावर तीनशे एकतीस रुपये गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिन कोड नंबर आम्हाला याच कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करा. तसेच टेंबे स्वामी महाराजांनी रचलेलं अतिशय सुंदर म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये आपण गुगल पे करून मागवू शकता. भारतामध्ये आपण कुठेही असाल कुरिअरद्वारे, स्पीड पोस्टद्वारे आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. हा जो ग्रंथ आहे सप्तशती गुरुचरित्रसार, हा स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकता किंवा पारायण करू शकता. मंडळी, ह्या श्रावण महिन्याचं औत्सुक्य साधून आपण विविध श्रावण महिन्यातल्या माहिती देणारे व्हिडिओ केलेले आहेत, त्यांची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. हे सगळे व्हिडिओ पाहायला अवश्य विसरू नका. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.